Sneha steel and furniture centre, Salgare. आमच्याकडे स्टील भांडी, संसार उपयोगी साहित्य, sofa set, furniture, cooler, dining table, आटा चक्की व इतर साहित्यांचे एकमेव ठिकाण. ठिकाण एक, व्हरायटी अनेक. आता शुभ मुहूर्ताची सुरुवात सलगरे येथील स्नेहा स्टीलमधील खरेदीनेच. वाजवी दर, सजवा फर्निचरने तुमचे घर. सर्व साहित्यावर बजाज फायनान्सची खास सोय उपलब्ध. स्टील भांड्यांना पाच वर्षे गॅरंटी, तर फर्निचर साहित्यास किडवाळीपासून लाईफ टाईम वॉरंटी. खात्रीशीर खरेदीसाठी मिरज पूर्व भागातील एकमेव ठिकाण Sneha steel and furniture centre, Salgare. आमचा पत्ता: रवींद्र वसनिकेतन शेजारी, सलगरे. संपर्क नव्वद शहाण्णव पंचवीस एक्क्याण्णव अडतीस.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा Sangli update.
लिंगनूर गावाजवळील ओढ्यामध्ये एक मृतदेह आढळल्याची धक्कादायक घटना. सलग मुसळधार पावसामुळे लिंगनूर गावाजवळील ओढ्यामध्ये पाणी भरले आहे आणि दुपारच्या सुमारास पाण्यातून एक व्यक्ती वाहून गेल्याचे वृत्त समोर आले आहे. या घटनेत मृतदेह आढळला असून पोलीस आणि ग्रामपंचायतकडून त्याची ओळख पटवण्याचे काम सुरू आहे. प्राथमिक अंदाजानुसार ही घटना त्या पुरात रस्ता ओलांडताना घडली असावी अशी शक्यता वर्तवण्यात येत आहे. ग्रामपंचायतकडून नागरिकांसाठी गंभीर इशारा जारी करण्यात आला आहे. खटाव लिंगनूर मार्ग, खटाव आरग रस्ता तसेच वस्ती मार्गावरील लिंगनूर ओढ्यावरील पुलांवर पाणी भरल्यामुळे वाहतूक पूर्णपणे बंद आहे. नागरिकांनी कोणत्याही परिस्थितीत पाण्यातून रस्ता ओलांडू नये आणि स्वतःची तसेच इतरांची सुरक्षितता सुनिश्चित करावी. परिसरातील मुसळधार पावसामुळे अनेक ठिकाणी ओढ्यांना पूर आला असून रस्त्यावर पाणी भरल्याने वाहन चालवणे धोकादायक झाले आहे. प्रशासन आणि ग्रामपंचायत नागरिकांना खबरदारी घेण्याचे आवाहन करत आहे.